नमस्कार, सीतांजली किचनमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी कोबीची भाजी बनवते, खूप छान लागते. आजच्या दुपारच्या जेवणामध्ये अशी आपली मसाले बिसाले अगदी कमी टाकून ही भाजी बनवणार आहे. बघा, एकदम ताजी कोबी आहे, हिरवीगार आहे. आता हिला आपण कापून घेऊया. खूप अगदी बारीक पण कापायची नाही आपल्याला. तर बघा, मी अशा पद्धतीने कापून घेत आहे. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदाच तुम्ही रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आहे ही सुद्धा प्रेस करा. त्यामुळे काय होईल, आपले जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आणि एक लाईक पण करा मैत्रिणींनो. तर बघा, ही कोबीची भाजी आपली कापून झालेली आहे, अशी कापून घेतली मी. तर आपली कोबी कापून झाले. आता त्याचबरोबर काय केले मी, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण आणि चण्याची डाळ दोन तीन तास भिजत ठेवली होती. एक पोहे खायचा चम्मच असतो तशी एक दोन तीन चमचे आहे. आता आपण कढई ठेवून घेतले, दोन चमचे आपण तेल ओतून घेतलेलं आहे. आता तेलाला चांगलं गरम होऊ द्या. आता बघा, तेल हे आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण जिरं टाकले फोडणीला, त्यानंतर लसूण घेतलं आहे सोलून बारीक कापून घ्यायचा. त्यानंतर हिरवी मिरची, हिरव्या मिरचीचे तुकडेसुद्धा मी मोठे केलेले आहेत, त्यामुळे काय होईल, आपल्या भाजीतून काढता येतात नंतर. खूप बारीक नाही कापलेत मी, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कापून घ्या. आता जी डाळ आहे ही भिजलेली, ही आपण यामध्ये टाकून घ्यायची आहे. भिजत ठेवली, त्यानंतर दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली होती. आता डाळ आपण थोडी परतून घ्यायची. आता त्याचबरोबर ना एक मोठा टोमॅटो होता बारीक कापून घेतलेला, तो सुद्धा आपण यामध्ये टाकायचा आहे. आपण जी कोबीची भाजी बनवते त्यामध्ये आपण पाणी अजिबात टाकणार नाही आहोत. मस्त वाफेवर बनवायची, तेव्हा खूप छान लागते खायला. हिंग टाकलेला आहे, त्यानंतर थोडीशी हळद टाकून घेऊया एक पाव चमचा. परत सगळं मिक्स करून घ्यायचं. कोबीची भाजी आहे, ही कोबीची भाजी खरंच छान लागते. चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, मस्त लागते. आणि एक बटाटा, भाजीमध्ये आम्हाला बटाटा पाहिजेच, कारण माझ्या मुलांना बटाट्याशिवाय चालत नाही, म्हणून मी टाकलं आहे. आता आपण छान परतून घेऊ बटाटा पण. तर डाळ बघा असे नरम झाले एकदम.
आता आपण जो कोबी कापून घेतला आहे त्याला मी परत एकदा धुवून घेतलेला आहे आणि आता कोबीसुद्धा आपण टाकून घेऊया. सर्व हा कोबी टाकून झाल्यानंतर चांगला मिक्स करून घ्यायचा आणि गॅस आहे ना थोडासा बारीक करायचा. चांगला बघा असा मिक्स करून घ्यायचा, चांगलं परतवून परतवून घ्यायचं. कोबीला असंही खूप पाणी सुटतं, त्यामुळे ना कोबी ही वाफेवर छान शिजल्या जाते, अजिबात कच्ची राहत नाही. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तुम्हाला जर असं वाटलं ना तर तुम्ही डाळ आहे ना थोडी शिजवून पण टाकू शकता. आता हे झा भाजीला आपण झाकण ठेवायचे आणि एक पाच सहा मिनटं मी चांगली शिजवून घेतली हिला. अधूनमधून ना थोडी प मिक्स करून घ्यायची आणि झाकण ठेवत होती मी. त्यानंतर आपण कोथिंबीर टाकून घेतले. तर बघा भाजी खूप छान झालेली आहे, पाहू शकता. एक सात आठ मिनटं आपण वाफवून घेतली चांगली आणि मधी मधी ना झाकण खोलून मिक्स करत जायचं. तर आपली भाजी कोबीची झालेली आहे, मस्त लागते. नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. बघा बटाटे पण छान शिजल्या गेलेत, अगदी थोडं पण मी पाणी टाकलेलं नव्हतं. तर आता आपली भाजी झालेली आहे, लगेचच मी ताट करते. तर एक लाईक नक्की करा. तर इथे मी वरण भात डाळ भात बनवलेलंच होतं, त्याबरोबर आपण तोंडी लावण्यासाठी भाजी बनवलेली आणि मस्त झालेली आहे. आता लगेच गरमागरम आम्ही जेवायला बसणार आहोत, तुम्ही पण या जेवायला. चला तर आपण परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.